तर काय विषय मित्रांनो, तर राहुल भाईंचा मथुर आता गट पास झालता आणि आता सेमीला पळाय चाललेला, म्हणून पहिलं राहुल भाईंच्या मथुरकडे आलो बा. पहिलं आल्या आल्या राहुल भाईंच्या मथुरबर सेल्फी घेतली बघा.
मथुर आता सेमीला पळाय जाणार म्हणल्यावर पब्लिक जास्तच गर्दी करायला लागलेलं बघा मथुरच्या इथं.
आणि तेवढ्याच राहुल भाईंची एंट्री झाली बघा.
बघा.
राहुल भाईंना आल्या आल्या पहिल्यांदा मथुरचं दर्शन घेतलं बघा. आणि राहुल भाई आल्यावर मथुरच्या कडे तुफान अशी गर्दी झाली बघा. चला म्हणलं आता कोणकोणती बैल अजून मैदानावर आल्यात बघूया. राहुल भाईंच्या मथुरपासनं मैदानाच्या अलीकडे आल्यावर आपल्याला छोटा पॅकेट बडा धमाका सिकंदर दिसला बघा. आणि सिकंदर बरोबर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी होता बघा. आपण बी सिकंदर आणि रायफल बर एक सेल्फी घेतली बघा. रायफल आणि सिकंदर पासून पुढे आल्यावर आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा दिसला बघा. आपण बी विठ्ठल नानांच्या तेजावर एक सेल्फी घेतली बघा. आणि तेजापाशी विठ्ठल नाना सुद्धा बसले होते बघा. चला म्हणलं अजून पुढं कोणकोणती बैल आहेत चला बघूया. विठ्ठल नानांच्या तेजापासून पुढे आल्यावर आपल्याला चटणी भाकरीचा पैलवान गर्णिकेकरांचा राजा दिसला बघा. आपण बी चटणी भाकरीचा पैलवान राजावर एक सेल्फी काढली बघा. आणि गर्णिकीकरांच्या राजापासून पुढे आल्यावर आपल्याला बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर दिसला बघा. आणि आपला आवडता बैल असल्यामुळे आपण बी बक्या डॉनवर एक सेल्फी घेतली बघा. बकासूरपासून लगेच मैदानाकडे आलो, कारण सेमी चालू होणार होते बघा. खाली सुट्टी येऊन बघितलं विठ्ठल नानांचा तेजा खाली सेमीला खाली येऊन उभा राहिलेला बघा. तेवढ्यात बक्या बाईची सेमीला एंट्री झाली बघा. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच बी खाली सेमीला पळाय आलता बघा. त्याच्या पलीकडे निंबाळकर सरांचं काळी सर्जा बी होता बघा. आणि